या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक त्र्याण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी नव्वद बारा तसेच सत्त्याण्णव शून्य शून्य बारा शून्य एक शून्य एक.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विश्वासराव मळा या शाळेमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त मोठ्या उत्साहात कार्यक्रम साजरा करण्यात आला. साकोरी गावचे माजी उपसरपंच बाळभाऊ विश्वासराव यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी उपसरपंच राहुल विश्वासराव यांनी भूषवले आणि त्यावेळी त्यांनी मनोगत देखील व्यक्त केले. मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव गावचे लोकनियुक्त सरपंच सौ सुरेखाताई गाडगे यांच्या हस्ते करण्यात आला. शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष महेश विश्वासराव यांच्या हस्ते सरपंचताईंचा सन्मान करण्यात आला. तसेच सरपंचताईंनी शाळेसाठी दिलेली शाळा रंगकाम, बोलका वरंडा, नवीन फरशी, दरवाजे, खिडक्या, शाळेत सीसीटीव्ही तसेच कम्प्युटर, पाण्याची टाकी, लाईट फिटिंग इत्यादी कामे सरपंचताईंनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून करून दिली. शालेय शिक्षण कमिटी अध्यक्ष तसेच शिक्षण वृंदांकडून सरपंचांना धन्यवाद व्यक्त करण्यात आला. या बातमीचा आढावा महेश विश्वासराव यांनी घेतला.